सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांचा अवतारकाल हा बाराव्या शतकातला आहे. त्यावेळी सोन्नलगी हे एक छोटे खेडे अस्तित्वात होते. गेल्या नऊशे वर्षात या खेड्याचा मोठ्या प्रमाणात विकास होऊन आज सुमारे दहा लाख लोकवस्ती असलेले एक सुंदर शहर त्याचे बनले आहे. दरवर्षी पंधरा डिसेंबर ते एकतीस जानेवारी या कालावधीत ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांची यात्रा ही श्री सिद्धेश्वर मंदिर, होम मैदान आणि पंचकट्टा परिसरात भरते. त्या यात्रेत परंपरेनुसार नंदीध्वजांची मिरवणूक, अक्षता सोहळा आणि होम प्रदीपन असे मुख्य धार्मिक कार्यक्रम होतात आणि भाविकांच्या मनोरंजनासाठी पंचकट्टा होम मैदान परिसरात मोठ्या प्रमाणात करमणुकीचे स्टॉल्स, खाद्यपदार्थांचे स्टॉल्स तसेच जीवनावश्यक वस्तूंचे स्टॉल्स टाकले जातात. सोळा जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत धार्मिक विधी कार्यक्रम होणार आहेत. त्याचा तपशील याप्रमाणे: रविवार बारा जानेवारी दोन हजार पंचवीस यणिमज्जम कार्यक्रम, सोमवार तेरा जानेवारी संमतीभोगी कार्यक्रम, मंगळवार चौदा जानेवारी मकर संक्रांत, बुधवार पंधरा जानेवारी शोभेचे दारुकाम, गुरुवार सोळा जानेवारी नंदीध्वजाचे वस्त्र विसर्जन होऊन धार्मिक कार्यक्रमांची सांगता होईल. या कार्यक्रमाची अधिक माहिती श्री सिद्धेश्वर देवस्थान पंचकमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी, श्री सिद्धेश्वर यात्रा समिती सभापती महादेव बाबूराव चाकोते, श्री सिद्धेश्वर यात्रा समिती प्रमुख प्रसिद्धी विभाग प्राध्यापक राजशेखर रामलिंग येळीकर यांनी दिली आहे.
यांनी या मिरवणुकीच्या माध्यमातून साती समुद्राच्या मिरवणूक हा सिद्धेश्वर लिंगांना प्रदक्षिणा घालून या मिरवणुकीची सुरुवात होते. त्याचबरोबर तेरा जानेवारी रोजी दुपारी एक वाजता अक्षताचा सोहळा त्या ठिकाणी होतो आणि चौदा जानेवारी मकर संक्रांतीला संध्याकाळी नऊ साडेनऊ वाजता होम मैदानावरती होम हवनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी होतो आणि पंधरा जानेवारीला त्या ठिकाणी होम मैदानावरती शोभेच्या दारुकामाची आतषबाजी आणि लेझर शोच्या माध्यमातून सिद्धेश्वरांचं चरित्र त्या ठिकाणी एक अतिशय वैशिष्ट्यपूर्ण त्या ठिकाणी होत आहे. या सगळ्या गोष्टीमध्ये, या धार्मिक विधीमध्ये महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशामधून येणाऱ्या भक्तांनी सहभाग घ्यावा. धार्मिक विधीमध्ये सहभाग घेऊन सिद्धेश्वरांचा आशीर्वाद घेऊन या ठिकाणी विविध मनोरंजनाचे कार्यक्रम केलेले ठेवलेले आहेत. त्या मनोरंजनाच्या कार्यक्रमाचा त्या ठिकाणी आनंद लुटावा. तशाच पद्धतीने सिद्धेश्वरांचं चरित्र आणि इतरही गोष्टी त्या भक्तांना इथं आल्यानंतर दोन तास देवळाच्या परिसरात त्यांनी राहावं, ध्यानधारणा करावी, अशा विविध उपक्रम या ठिकाणी देवस्थानच्या माध्यमातून.
केलेली आहे. टाइम साडेपाच वाजले आता. आपण नंतर किती सात वाजता सगळं येणार काय काय एवढं जर तो लगेच तरी मी तयार आहे. म्हणजे सातच्या नंतर म्हणला तरी आला तरीही चालेल, काही अडचण नाही. हा, तयार आता हे बघा, आता मी तयार आहे, रेडी आहे. पाच साडेपाच वाजता लवकर होत असेल तर म्हणला तर सात वाजता आला तरी चालेल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.